नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. खोटे दस्तावेज बनवून फसवणूक करणाऱ्यावर कारवाई करण्याकरिता नगर परिषद दिग्रस येथे आमरण उपोषण सुरू. अंबिकानगर दिग्रस येथील संजय लक्ष्मण चंदन यांचे नगर परिषद दिग्रस येथे आज दिनांक तेवीस सप्टेंबर पासून आमरण उपोषण सुरू झाले आहे. नगर परिषदेचे तत्कालीन मुख्याधिकारी, बांधकाम अभियंता व प्लॉट विकणारे बोकिन पल्लेवार, महसूल विभागाचे अधिकारी, तलाठी यांनी संगनमत करून बनावट दस्तावेज बनवून फसवणूक केली. या सर्वांवर कारवाई करण्याकरिता संजय चंदन यांनी आजपासून आमरण उपोषण सुरू केले आहे.
संजय लक्ष्मण चंदन, अंबिकानगर दिग्रस. एका प्लॉटचे तीन तीन विभाजन आधीच बाऱ्यात पूर्ण झालेले आहे आणि माझ्या खोट्या सह्यानुसार पूर्ण काम करण्यात आलेले आहे. तसेच प्रभाकर प्रभाकर पल्लेवार, खान बांधकाम अभियंता व तत्कालीन मुख्याधिकारी व तलाठी आणि महसूल विभागाचे अधिकारी यांना सर्व खोटे दस्तावेज बनवून माझ्या प्लॉटच्या संदर्भात मी मले आत्तापर्यंत लय नुकसान पोहोचवलेलं आहे, म्हणून फसवणूक केलेली आहे व तसेच माझ्या खोट्या सह्यानुसार काम केलेले आहे आणि दोन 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 फेरफारे दोन सातबारे दिलेले आहे आणि एन ऑर्डर नकाशा उपलब्ध नाही आहे. मग एन ऑर्डर उपल नकाशा उपलब्ध नाही तर मग फेरफार सातबारा कसं काय झालेलं आहे? आणि माझी खोटी सहीनुसार काम केलेलं आहे. खोटी सहीनुसार पत्र बी माझ्याजवळ सादर आहे आणि वारंवार तक्रार केली, तोंडीने जबान दिली तरी मला काही न्याय मिळाला नाही. आज मला न्याय मिळावा आणि समोरचा व्यक्ती जे काही जे कोणी कोणी असेल त्याचा दंडात्मक कारवाई करून मला न्याय मिळवावा, हेच माझी एक इच्छा आहे.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी Suresh Chirde, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.